तसंच राज्यातल्या तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो देशाला स्वातंत्र्य मिळून देण्यासाठी तुमच्या माझ्या भारत मातेच्या ज्या सुपुत्रांनी तुरुंगवास भोगला आपल्या स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं त्या सर्व क्रांतिकारकांना स्वातंत्र्य सैनिकांना मी वंदन देखील करतो आजचा दिवस हा तुमच्या माझ्या बारामतीकरांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे कारण नटराज नाट्य कला मंडळ बारामती यांच्या वतीनं एक सामाजिक उत्तरदायित्व निधीतून उभारण्यात आलेल्या आज जवळपास शंभर फूट उंचीचा राष्ट्रध्वज स्तंभाचं लोकार्पण सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलेलो आहे या राष्ट्रध्वज स्तंभाच्या उभारणीसाठी विशेष प्रयत्न केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे सहकारी किरण गुजर आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून कौतुक करतो त्यांना शुभेच्छा देखील देतो एकंदरीतच कविवर्य मोरोपंत श्रीधरस्वामी यांच्या पदस्पर्शाने पुण्यात झालेल्या आपल्या बारामती शहराला एक ऐतिहासिक असा प्रकारचं महत्त्व आहे देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक महान देशभक्त क्रांतिकारकांच्यामध्ये देखील बारामतीचा सहभाग होता एकोणीसशे बेचाळीसचा लढा असेल किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसचा स्वातंत्र्य लढा असेल या चळवळीमध्ये बारामती तालुक्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिक हे सहभागी झालेले होते जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो बारामती नगरपालिकेची स्थापना ब्रिटिश राजवटी म्हणजे अठराशे पासष्टला झाली आणि एकोणीसशे पासष्टमध्ये शताब्दी ूर्तीच्या निमित्तानं नगर परिषदेने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये बारामती नगर परिषदेने संविधान स्तंभ हा नगर परिषद इमारतीच्या समोर उभा केला आणि यामध्ये तालुक्याच्या स्वातंत्र्य संग्राम सैनिकांच्या नावाचा शिलालेख देखील आपला समाविष्ट आहे राष्ट्रध्वज हा आपल्या देशाच्या स्वाभिमानाचं एकतेचं आणि बलिदानाचं प्रतीक आहे तिरंग्यातील केशरी रंग धैर्य आणि त्याग दर्शवतो पांढरा रंग शांती आणि सत्याचा संदेश देतो आणि हिरवा रंगच समृद्धी आणि विश्वासाचं प्रतीक आहे तर मध्यभागी असलेलं आपलं अशोक चक्र हे कायद्याचं आणि प्रगतीचं प्रतीक आहे महात्मा गांधी भगतसिंग सुभाषचंद्र बोस राणी लक्ष्मीबाई यांच्यासारख्या वीरांनी आपल्या प्राण्यां प्राण्यांची आहुती देऊन हा ध्वज उंचावला आहे आज नटराज नाट्य कला मंडळानं हा तीस मीटर उंचीचा राष्ट्रध्वज स्तंभ उभारला हे स्तुत्य अशा प्रकारची बाब आहे गेले पंचेचाळीस वर्ष सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एक मोलाचं अशा प्रकारचं योगदान त्या नटराज नाट्य मंडळाचं आहे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तात तीन दिवसीय महोत्सवाचं पण आयोजन त्यांनी केलेलं होतं त्यामध्ये सामाजिक ऐतिहासिक भावस्पर्शी कथा कथानकांच्यावर आधारित नाटकं निवडण्यात आली या महोत्सवाच्या माध्यमातून रसिकातील शहरातील रसिक प्रेक्षकांना दर्जेदार अशा प्रकारचा कल कलाविष्कार पाहायला मिळेल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो हा राष्ट्रध्वज स्तंभ तरुण पिढीला देशभक्तीची प्रेरणा देईल या स्तंभावर फडकणारा तिरंगा बारामतीच्या आकाशात उंच उडत राहील आणि प्रत्येक नागरिकाला राष्ट्रप्रेमाची आठवण करून देईल आजच्याच दिवशी मिळालेल्या स्वातंत्र्याची अमूल्य देणगी जपण्याच्यासाठी आपण सर्वजण एकजुटीनं कार्य करूया अशा प्रकारची विनंती आपल्याला मी करतो मी आज विशेष आमच्या रवींद्र लाड यांचं पण अभिनंदन करतो कौतुक करतो कारण अनेक जण समाजामध्ये काम करत असतात पैसा कमवत असतात मोठे बनत असतात परंतु एक आपण पण काही सामाजिक बांधिलकी ठेवली पाहिजे एसआरएचा फंड असेल किंवा काही मदत असेल आज आमच्या रवींद्र लाडांनी हे सगळं उभं करण्याच्याकरता ज्या प्रकारे सहकार्य केलं त्याबद्दल रवींद्र लाडांचं मी तमाम माझ्या बारामतीकरांच्या वतीनं मनापासून कौतुक करतो मनापासून अभिनंदन करतो आज आपले डी वाय पी सुदर्शन राठोड ज्यांनी पण समाजामध्ये काम करत असताना पोलीस खात्याची कायदा सुव्यवस्था चांगली राखण्याची जबाबदारी ही आपल्या पोलीस दलावर असते ती त्यांनी आपल्या इथे येण्यापूर्वी चांगल्या प्रकारची पार पाडली आणि त्यांनी गडचिरोली येथे कार्यरत असताना नक्षलवादी कारवायांना आळा घालण्याच्याकरता केलेल्या प्रयत्नाची दखल ही आपल्या महाराष्ट्र शासनाने घेतली आमच्या महायुतीच्या सरकारने घेतली आणि त्यांना विशेष सेवा पदक जाहीर केलेलं आहे त्याबद्दल आपण त्यांचं कौतुक केलेलं आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे मित्रांनो एकंदरीतच आज था। था सांगला -सांगला या भागाला तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल आपला तीन हत्ती चौक म्हणून आपण ओळखायचो परंतु शहरामध्ये विकास करत असताना शहरामध्ये तुमच्याकरता सुधारणा करत असताना शहरामध्ये अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी करत असताना तुम्ही बारामती कर मला मनापासून साथ देता आणि त्याच्यामुळं मी बरंच काही करू शकतो अजून खूप काही आपल्याला करायचं आहे बारामतीच्या ग्रामीण भागाकरता आहे बारामती शहराकरता आहे बारामतीच्या वैभवामध्ये भर घालायची आहे आणि हा तीन हत्ती आपल्याला सर्कल मोठं करावं लागलं आणि आजपासून आपण तशा पद्धतीनं ठराव देखील केलेला आहे ज्या एकंदरीत सर्कलला तिरंगा सर्कल अशा प्रकारचं नाव आपण दिलेलं आहे आपल्या सगळ्यांच्या कायम हे स्मरणात राहील आणि आज त्याचं अनावरण देखील आपण केलेलं आहे मित्रांनो मी कामं करत असताना कुठंही माझ्या मनामध्ये कुणाच्या भावना दुखाव्यात कुणाच्या तरी श्रद्धेला कुठेतरी ठेस लागावी अशा प्रकारची भावना माझ्या मनात कधीच नसते मी माझं लहानपण ह्या शहरामध्ये गेलेलं आहे अनेक माझे सहकारी ह्या शहरात लहानचे मोठे झालेले आणि त्याच्यामुळे हे शहर बदलत असताना मी पण लहानपणी आहे परंतु तुम्ही ज्यावेळेस एक्क्याण्णव साली मला खासदार केलं त्यावेळेस पासून मी काही माग वळून बघितलं नाही सतत कुठंही गेलो आज मी सकाळी बीडमध्ये होतो नंतर मी दुपारी संभाजीनगरला छत्रपती संभाजीनगरला आलो दुपार संध्याकाळी मी साधारण आपल्याकडे आलो उद्या मी कोल्हापूर आणि सांगलीला जाणार आहे परवा जळगावला जाणार आहे कामं तर होतच राहणार परंतु आपली सगळ्यांची बारामती ही ग्रीनरी दिसली पाहिजे त्याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आणतोय तुम्ही साथ देताय काही काही ठिकाणी मला कठोर निर्णय घ्यावे लागतात पिंपळी मध्ये दे देखील विकास करताना अनेकदा अतिक्रमणं मला काढावी लागली कुणाच तरी पोटावर पाय द्यावा अशा प्रकारची भावना माझी नाही त्यांची पर्याय व्यवस्था आपल्याला करायची त्याही बद्दलचे प्रयत्न माझे चाललेले आहेत आज बारामती मधला जुनं भाजी मंडई तिथली एक चांगली देखणी वास्तू लवकरच आकार आकाराला येऊ पाहते ते झाल्यानंतर देखील बारामतीचा आपला गुनवडी चौक असेल इंदापूर चौक असेल तिथला रस्ता मोठा होणार आहे तिथलं चित्र बदलून जाणार आहे आपल्या एसटीस कौतुक तर देशामध्ये सगळीकडं होतं राज्यामध्ये सगळीकडे होतं परंतु ते तुम्ही पण स्वच्छ ठेवलं पाहिजे मी परवा अचानक केलो मी तिथं इतकं सगळ्यांना निवेदन देतात की एखाद्याला वाटत बारामती कधी येतो का नाही कुणाला माहिती जाईल तिथं निवेदन अरे मी आहे ना तुमच्याकरताच करताच आहे परंतु काहीतरी शिस्त पाळायला शिका इथं ओएसडी ठेवला इथं पी एस ठेवला तिथं ते ऑफिसला बसतात तिथं कागद द्या जेवढे काही काम होण्यासारखी असतील ती करण्याच्या करता मी केव्हाही तयारच आहे परंतु त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आपलं शहर कात टाकत आहे आज माझ्या माहितीप्रमाणे चार ते मल्टीफ्लेक्स स्क्रीन आपण त्या सुभद्रा मॉलमध्ये सुरू केलेले त्याचंही उद्घाटन आपण केलेलं आहे वेगवेगळ्या गोष्टी इथं बारामती करता आलेला बाहेरचा माणूस दो में में गीरी, गीरी, दर्शत, अस्ता तो इथं राहत असताना त्याला सगळ्या सुविधा मिळाव्यात मूळ बारामधिकारांना सुविधा मिळाव्यात कायदा व्यवस्था चांगला राहावा त्याच्यात कुणाची दादागिरी गुंडगिरी दहशत असता कामाने सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं पाहिजे तो कुठल्याही राजकीय पक्षाचा असला तरी मधी एक दिवस मला फोटो पाठवले कुणीतरी अचानकच इथं येऊन एक ऑफिस काढलं अरे कुठं तुम्ही काढताय ती जागा तुमची आहे का ही बारामतीकरांची जागा आहे असं कसं तुम्ही ऑफिस टाकू शकता आणि चीफ ऑफिसर कसे गप्प बसतात अधिकारी कसे गप्प बसतात तिथं अजित पवारच्या उजव्या हातावाल्या जरी ऑफिस टाकलं तरी अजित पवार घरचा त्याच्यावर देखील ऍक्शन घ्यायची कुणाचा काही माग पुढं बघायचं नाही अजिबात चालणार नाही त्यामध्ये आज आपण अनेक गोष्टी करतोय अनेक वेगवेगळ्या वे चौकांना आपण नाव देतोय अनेक ठिकाणी आता पूर्वीचा इथून आपण माळावरच्या देवीला किंवा पुढे पार जवार जात असतानाची परिस्थिती काय होती आता काय चित्र बदलायला लागले आता परवा इथं अमोल पवार आहेत इथं लाईटचे काम उभे करत असताना काही शहाण्यांनी त्याचे चार नटबोर्टापैकी तीन नटबोर्ट चोरून नेले आणि तिथं पूल आपला परकाळ बनल्याच्या समोरचा मला तिथं दोन्ही बाजूला मला वाटतं दहा दहा फुटाचे का आठ आठ फुटाचे मी फुटपाथ केलेले की ट्रॅफिकला तिथे गर, गर्दी होऊ नये म्हणून त्याच्या खालच्या पट्ट्यात चोरीला नेल्या रात्री अरे त्या नालायकला जनाची नाही मनाची तरी लाज वाटायला पाहिजे मी आता बहुतेक ठिकाणी परवाच मी रश्मी शुक्लाला पण सांगितलेलं आहे मी डे एस पीला सांगितलेलं आहे व्ही कॅमेरे बसवायला मला बारामतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचे माझी बारामतीकारांना विनंती आहे हे परवा दिवशी तो काम पडला एक बहीण थोडक्यात वाचली उद्याच्या वाटतं कि बघा कसं बोगस काम चाललंय अरे त्या हरामखोरांनी नट काढून दिले ना आता मी त्यांना सांगितलं वेल्डिंग करा हे असले सापडले ना त्यांना मकोका लावा सांना सोडू नका असं तोंडात एखादा शब्द येतो पुन्हा तेवढंच दाखवत बसतील दादा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने असं बोलला <laughs> बाकी केलेलं त्याच्यावर काय यांना घेणं ना ना। देणं नाही त्याच्यामुळं आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या परंतु चुका केल्यानंतर मी कुणाची चूक सहन करणार नाही आता कुठेही नाही माग मंगलाभावी इथं बसल्यात माग त्या असताना नगराध्यक्ष एकदा चर्चा झाली होती स्तंभाच्या बद्दलची काय होतं ट्रॅफिकच्या दृष्टीनं आपल्याला दहा ठिकाणी काहीतरी सिग्नल बसवायचे त्याबद्दलच पण मी सूचना दिलेल्या तुम्हाला सिग्नल पाळावे लागतील नियम पाळावे लागतील पूर्वीच्या काळामध्ये कसंही चालत होत सुरुवातीला बारामतीची संख्या होती सतरा हजार मतदारांची आम्ही हायस्कूलमध्ये असताना आता बारामतीची संख्या गेली लाखाच्या पुढं मतदारांची शहरातली शहरात वाहनांची संख्या वाढली दहा पट ते पंधरा पट रस्ते मी मोठे करतोय चार पदरी करतोय आठ पदरी करतोय पण तुम्ही शिस्त पाळली पाहिजे मधी या केलेल्या इथला जो ब्रिज आहे तो ब्रिज पूर्वी खाली घेतलेला होता भाडघर वीर गुंजवणी नीरा देवगरचं पाणी येत असताना पाणी मोठं बसलं पाहिजे पाणी खाली माझ्या इंदापूरला देखील आठशे ते हजार पाहिजे मला अधिकाऱ्यांनी सांगितलं दादा पूल पाडावा लागेल पाडला पूल चर्चा केली बघा बांधतायत आणि पुन्हा पाडतायत अरे बांधताना त्यांनी त्यावेळेस त्याचा विचार केला ना नाही तुम्ही पुण्याला ना जावा त्या पुणे विद्यापीठाच्या समोर पूल झालेला होता चुकीचा झाला अडीचशे कोटीचं नुकसान झालं मी रात्री पूल पाडून टाकला आणि आता नवीन तिथं व्यवस्था केली जर चुकीच्या गोष्टी मागच्या लोकांनी केल्या तर नवीन लोकांनी दुरुस्त करायचं नाही मी उद्याचा पन्नास शंभर वर्षाचा विचार करतोय आज तुमचं आपला नाईकवाडा जाऊन बघा काय झालेलं आहे सगळं पूर्ण झाल्यानंतर म्हणाला बारामती आहे का कुठलं आहे तिथला दशक्रिया विधी कसब्यातला जाणार पूल तुमची आपली नदी खूप काही आपण करतोय तुम्ही साथ देताय म्हणून मी करतोय पण काही काही जण आता काल म्हणे कोण उपोषणाला बसलं अरे अजून स्तंभाचा काही मी विचार केला नाही बाराला देखील असंच चर्चा करायला या ना माझ्याशी चर्चा करा ना जर उद्याच्या काळामध्ये काही गोष्टी चांगल्या दृष्टिकोनातन कळत असताना भावनेचा मुद्दा कशाला कर निर्माण करता श्रद्धेला आम्हाला श्रद्धा नाही आहे का आम्हाला भावना नाही आहे का आम्हाला वाटत नाही का आम्हाला वाटतं का आमची लोक वाऱ्यावर सोडून द्यावीत म्हणून आज हे सगळे काही चाललेले कामं अजून काही वेळ लागणार आहे काम किचकट आहेत स्ट्रॉंग वॉटरचं पा। पाणी काढावं लागतं पाऊस पडल्यानंतर ते बारा, बारा, पाणी बाहेर काढावं लागतं जरा कुठं चोकअप झालं की लगेच काहीतरी बहादर असे एक अर्धा तास पाणी थांबलं बरा बघा पाणी बारामतीत पाण्यात अरे किती तासा करता गेली जरा कळ काढला त्याच्या आधी काय अवस्था होती त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं घर पण साफ ठेवताना किती त्रास होतो आपण बारामती मये त्या इंदूर करायचा माझा प्रयत्न चाललेला आहे कुठेही जनावर सुटायची कुठेही फिरायची त्यांच्याकरता आता आपण कोंडवडा तिथं केलेला आहे तिथं व्यवस्था करतोय कुणी म्हणाली तिथं गाडवा काय सोडतात जनावर काय सोडतायत काय आवजाव घर तुम्हाला आहे आपापल्या आप दारात बांधता येत नाही तिथं तर मी काल संभाजीनगरला होतो माझे कार्यक्रम होते भुसे अडिशनल एस पी डीवायस पी प्रांत आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पी डब्ल्यू डी मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो तिथं एक देखील पोस्टर लागत नाही एक पण पोस्टर सार्वजनिक ठिकाणी एक पोस्टर लागत नाही हायकोर्टाचे आदेश आहे इथं अजित पवारचा वाढदिवस असला पोस्टर लावले तरी लावलेले पोस्टर लगेच जप्त करायचे जमा करून टाकायचे अजित पवार पासूनच सुरुवात करा कुणाचे लाट देऊ नका आणि जिथं महत्वाचे आपले ऑथॉन्टिक बोर्ड आहे कुणाला लावायचे त्यांना म्हणून तिथं लावा, लावा। आपलं शहर विद्रुप करू नका मी किती जर चांगलं करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही साथ दिली नाही मनाला वाटेल तिथं बोर्ड करत बसला तर शहर स्वच्छ राहणार नाही नागपूरला पण हायकोर्टाने आदेश दिले नागपूरला कुठेही बोर्ड लागत नाही संभाजीनगरला कुठेही बोर्ड लागत नाही आणि तुम्ही घाबरू नका ना करा? मी तुमची बदली होऊन देत तर तुम्ही, तुम्ही चांगलं काम करा मी <laughs> आहे ना तुमच्या पाठीशी कोणाचा राजकीय दबाव मी येऊन देणार नाही आणि मी पण तुमच्यावर आणणार नाही आता आज सकाळी दुपारी आलो इथं विमानतळावर काही जण भेटले आपल्या इथं कामधंद्याच्या नोकरीच्या निमित्तानं युपी बिहारचे लोक येतात एका माझ्या आठ वर्षाच्या मुलीवर मुलांनी किती मुला लोकांनी बलात्कार केला मुलांनी एकाने बलात्कार केला शेवटी बातमी बारामतीची बातम होणार अहो असल्यांना सोडू नका मी तर म्हटलो होतं काही काहींचा तर असं काही बंदोबस्त केला पाहिजे की परत काही त्याच्यामध्ये शिल्लकच राहिलं नाही पाहिजे असलं करायची तालतच त्याची नाही राहिली पाहिजे त्याच्यावर आपण कारवाई त्या ठिकाणी करतोय पण आपल्या मुलांना आपल्या मुलींना चांगली शिकवण द्या कुठेही वेडेवाकडे प्रकार करू नका कुठेही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका आणि मी सांगतोय आज स्वातंत्र्य दिनाला कुणाची दहशत मी खपवून घेणार नाही कोणी जाऊन कुठंतरी लाईनी मारायला जाल तुझी लाईनच काढतो तुला तिथं टायर खाली घेतो अजिबात कुणाला सोडणार नाही मधी देखील एकदा काहीतरी कुणीतरी चुकीचं केलं कायदा हातात घेऊ नका संविधान आणि कायदा हा बाबासाहेबांनी आपल्याला समाजाच्या भल्याकरता करता दिलेला आहे खूप अडचणी आल्या इथं नटराजला काढण्याकरता इतक्यांनी प्रयत्न केले आता इतकं नियमानी केलं की कुणाचा बाप आला तरी काढू शकणार नाही अशी व्यवस्था केली करतोय ते चांगल्या करता करतोय ना बाबा काही एवढं काम करताना कुठे चुकलं तर सांगा ना चूक पण मान्य करायची तयारी आहे पण वेगळ्या पद्धतीनं कुणी काही करण्याचा प्रयत्न केला कुठेही काही तक्रारी करतात कुठेही काही करतात त्या चौकात पण एका सांगितलं म्हणजे चौक हा चुकीचा झालाय काय भुल आहे आता काय भूलभूल दिसतोय का कसा दिसतोय आता सांगा त्यांना आता एक नंबर दिसतोय दम करणारे पेशन्स ठेवा मलाही कळत कि आपलं शहर एक महाराष्ट्रातलं अतिउत्तम शहर झालं पाहिजे सगळ्यांनी वा केली पाहिजे आपल्याला अभिमान वाटला पाहिजे आता बऱ्याचशा किती आपण वेगवेगळे स्टॉल ठेवतोय दोनशे सगळीकडे स्टॉल किती उभे केले दीडशे स्टॉल उभे केलेले ते स्टॉल आपण देणार आहे एस टी स्टँडचे पण स्टॉल देणार आहे कुठंही विक्री करत बसू नका कुणाला चहा कॉफी किंवा काही बटाटेवडा पाणीपुरी भेलपुरी शेवपुरी काय करायचं असेल ते स्टॉल घ्या तुम्हाला ज्याच्यात दोन पैसे मिळतील आता हा रस्ता रिमाड रोमच्या मागचं आपलं वॉच टॉवर कसं झालेलं आहे आणि मी अमोल तुला परवा सांगितलं मला अजिबात कुठं गेला अमोल त्याच्यामध्ये ते बंदोबस्त करा माझा पूल पडता कामा नये आमच्यातले काही बारामतीकर काही व्हाळून टाकले त्यांना त्याच्यामुळे कुठलेही नटबोल्ड काढतायत काही चोरा चोरे करतायत तर परत ते चोर करता येऊ नये म्हणून वेल्डिंग करा आणि त्या त्या भागात जरा कॅमेरे लावा आता एवढं चांगलं केलंय तर खुशाल येतात आणि त्या कॅनोलला गोदड्यात धुतात आणि तिथं वाळायला टाकतात काय तुमचं घर बीर आहे का नाही आम्ही बारामती चांगली करतो तुमच्या गोदाड्या वाळायला चांगली करतोय तुमची पांघरुण वाळत घालायला चांगली करतोय आर्य ही, ही किती केलं तुम्ही जर साथ नाही दिली तर काही होणार नाही आणि मला नाराज करू नका मी जर जोपर्यंत आहे तुमच्या पाठीशी तोपर्यंत आहे तुम्ही जर कुठं काय काय तर झाडच चोरून देत आहे काय यांच्या स्वतःच्या पैशाने झाड त्यांना मिळत नाही प्लांटेशन करतोय ना अरुच झाड चोरून येतात बरोबर सचिन सातो म्हणला दादा दहा बारा झाड चोरली म्हणलं ती झाड चोरणारा त्या ठिकाणी थांबतोय थांबतोय आपण लावणारा तेच बघू बघू चोरून करू नका ना बाबा हे तुमचं सगळ्यांच आहे आपल्या सर्वांच आहे तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तुम्ही नियम पाळले तुम्ही नीट वागला तर हे चांगली बारामती राहणार आहे आणि मला पण कामाचा अवरूप येणार आहे मी पण अधिकचे अजून तुमच्या काही विधायक सूचना आता ती आपली राजकुमार दोषीची मुलगी नेहा तिनं लाइटिंगच्या बद्दल एक चांगलं काम केलं तिला पारितोषिक मिळालं फार गुणी मुलं मुली आपल्यात आहेत त्यांना प्रोत्साहन देऊया खेळामध्ये प्रावीण्य मिळवत आहेत त्यांना प्रोत्साहन देऊया आता मी बारामती करता क्रीडा संकुलाला किती मंजूर केले ऐंशी कोटी ऐंशी कोटी अशाला म्हणतात ऐंशी कोटी तिथं पशुसंवर्धन कॉलेजला साडेपाचशे कोटी रुपये मंजूर केले त्या आयुर्वेदी कॉलेजला काय जाऊन झालं जाऊन बघा आता रस्ते वगैरे पण आणखी चांगले करायचे अजून खूप काही आहे अंडरग्राऊंड ड्रेनेज काही ठिकाणी आहे पाण्याच्या पाईप लाईन टाकायच्या पाण्याच्या लाईन टाकायच्या अजूनही काही बाबतीमध्ये लोकांना बसायला उठायला करायचं स्वच्छता ग्रह करायची स्वच्छता ग्रह करणारे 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 तिकडच्या बाजूला आता ही इमारत जरा मागे घेत आहे एक इत सगळा भाग जरा रुंद चांगला करणारे आता सीबीएसई स्कूल हे आपण नगरपालिकेचं सुरू करतोय नगरपालिकेचा सीबीएसई स्कूल माझ्या गोरगरिबांची मुलं तिथे शिकली पाहिजे आणि एवढ्याच चांगल्या संस्थेला चालवायला देणारे ती इमारतीचं काम चालू केलेलं आहे त्याच्या शेजारी तिथं स्वच्छता ग्रह करतोय माझ्या महिलांना माझ्या मुलींना माझ्या पुरुषांना माझ्या तरुणांना कुठेही गैरसोय होऊ नये माझ्या दिव्यांगांना अशा प्रकारची सगळी व्यवस्था करतोय फक्त जरा कळ काढा काम चाललंय रात्री अपरात्री कुठं काही वेडवाकडं करू नका चुकीचं वागू नका अशा प्रकारचं आवाहन हे आज लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला या बाबतीमध्ये करीत बरेच दिवस माझ्या डोक्यामध्ये होतं एक असा राष्ट्रध्वज उभा करायचा पण तो असा उभा करायचा की तो उद्या फाटताही कामा नये कारण मी महाराष्ट्रात फिरतो काही काही दीडशे दोनशे फूट केलाय त्याच्यामध्ये सारखा तो खराब होतो पुन्हा बदलाव लागतो मी इथं करायचं का आपल्या विद्या कॉर्नर चौकात करायचं मी द्विधा स्थितीत होतो परंतु आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं हा भाग अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून तिरंगा सर्कल ह्याला नाव देऊन इथं आपला राष्ट्रध्वज आपण उभा केलेला आहे जाता येता त्याच्या पुढं तुम्हाला देखील अभिमान वाटेल तुम्ही पण नतमस्तक व्हाल अशा पद्धतीनं आपण काम केलंय आपण आता माझ्या कार्यालयामार्फत आरोग्य कक्ष देखील बारामतीमध्ये सुरू केलेला आहे त्याचाही लाभ माझ्या गोरगरीब बारामतीकरांनी घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं करीन आणि आज अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिलेली आहे ठीक आहे नंतर भेट काय काय बोललो तो तुला सांगतो आता काय एवढं सगळं केलं तर आता झाली बाबा आमची चूक झाली माग तू आहे आणि तुला आवाज आला पाहिजे हे माझ्या लक्षात आलं नाही याबद्दल दिलगिरी ना व्यक्त करतो आणि तुमच्या वेळ चूक सुधारतो अशा पद्धतीनं आपण पुढे जाऊया आणि जे काही आता त्याची सूचना नाही तो चुकला तर मी ऐकलंच नाही म्हणून मी चुकलो तर त्याला सांगा मी काय काय बोललो मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या परंतु अनेक प्रतिष्ठित नागरिक इथं आले आता आपण चांगल्या प्रकारचे इथं मेरा भारत महान असा भारतावर असणाऱ्या गाड्यांचा पण मगाशी मी बोललो नाही तुम्ही आमचं राज्यगीत म्हणत असताना ते राज्यगीत माझं म्हटलेलं नाही तुम्ही राज्यगीतामध्ये वेगवेगळी वेग कडवे घातले त्याच्यामध्ये तुम्ही राज्यगीत बघा त्याच्यामध्ये फार बदल तुम्ही केला पण मी आता इथंच काही बोललो असतो तर म्हणले असते राज्य राज्यगीत पण मी ऐकायचं ह्याला म्हणजे सहन होत नाही म्हणून मी गप्प बसलो परंतु आपलं राज्यगीत तसं नाही आपण वेगळी कडवं घेतलेली आहे तुम्ही घेतलेली काही कडवं त्याच्यात आहे परंतु काही नाही आहेत कृपया नोंद घ्यावी ही विनंती धन्यवाद पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद सगळ्यांचं मनापासून स्वागत पुन्हा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि जे काही केलेलं आहे हे चांगलं करा कुठेही पचापच पच्च थुंकू नका घाण टाकू नका कचरा टाकू नका इथली व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित बारामती आपण आणखी हिरविगार करूया त्याला साथ द्या पुन्हा एकदा किरण आणि त्यांच्या टीमचे कौतुक करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र